जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यात शेतकरी कर्जमाफीसाठी एक पोषक वातावरण निर्माण होत आहे आणि याला कारण आहे बच्चू कडू यांचं आंदोलन. एक अभूतपूर्व असा पाठिंबा या आंदोलनाला मिळाला आहे. राज्यभरातून शेतकरी असतील, शेतकरी संघटनाचे नेते असतील, विविध पक्षांचे पदाधिकारी, नेते मंडळी या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत आहे आणि याच पार्श्वभूमीवरती सरकार कुठंतरी आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल अशा प्रकारची आशा प्रफुल्लित झालेली असतानाच आज राज्य शासनाच्या माध्यमातून एक जी आर निर्गमित करून पुन्हा एकदा गोंधळ निर्माण केलेला आहे. मित्रांनो, गेल्या वेळी बच्चू कडू यांचं आंदोलन झालेलं असताना त्या आंदोलनाच्या दरम्यान लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी काय काय उपाययोजना केल्या जाव्यात, शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही तर कर्जमुक्ती देणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने सरकार काय काय काम करेल अशा प्रकारे एक आश्वासन देण्यात आलेलं होतं. आणि याच अनुषंगानं आज अगदी काही वेळामध्ये बच्चू कडू आणि मुख्यमंत्री यांची बैठक पार पडणार आहे, ज्या बैठकीमध्ये कर्जमाफी होणार का, बच्चू कडू यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य केल्या जाणार का, असे सर्व प्रश्न पडलेले असताना आज तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी काय उपाययोजना केल्या जाव्यात या अनुषंगानं समिती गठीत करायला मंजुरी दिलेली आहे. आपण हा तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा जी आर पाहू शकता. राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्याच्या जीवनात आमूलाग्र भडक बदल घडवण्यासाठी, शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासनाला शिफारसी करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत. आता ही समिती गठीत केली जाईल अशा प्रकारचा शब्द हा गेल्या आंदोलनाच्या वेळी दिला होता. आम्ही समिती गठीत केलेली आहे, ती समिती अभ्यास करते असंही वारंवार सांगितलं जात होतं आणि पुन्हा एकदा आज जी आर निर्गमित करून ही समिती गठीत करायला मंजुरी दिलेली आहे. आता या समितीचा अहवाल हा सहा महिन्यामध्ये सरकारला सादर केला जाणार आहे. एक पंधरा दिवस नाही, एक महिना नाही, तब्बल सहा महिने ही समिती अभ्यास करणार आहे. याच्यामध्ये प्रवीण परदेशी हे या समितीचे अध्यक्ष असतील. अपर मुख्य सचिव महसूल, अपर मुख्य सचिव वित्त, अपर मुख्य सचिव कृषी, अपर प्रधान सचिव सहकार व पणन, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मर्यादित मुंबई, अध्यक्ष व कार्यकारी संचालक बँक महाराष्ट्र आणि संचालक माहिती व तंत्रज्ञान हे या समितीचे सदस्य असणार आहेत. आणि सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे हे याचे सदस्य सचिव असणार आहेत. अशा प्रकारची ही समिती गठीत करण्यासाठी आज राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे आणि ही समिती शेतकरी आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी आणि थकीत कर्जाच्या विळख्यातून शेतकऱ्यांची सोडवणूक करण्यासाठी म्हणजे कायमस्वरूपी कर्जमुक्ती करण्यासाठी काय उपाययोजना केल्या जाव्यात यासाठी अभ्यास करणारे आणि हा अभ्यास पुढील सहा महिन्यामध्ये करून त्याचा अहवाल राज्य शासनाला सादर करणार आहे. म्हणजे कुठंतरी कर्जमाफी करण्यासाठी योग्य ती वेळ आल्यानंतर कर्जमाफी केलं जाईल असं जे काही सांगण्यात येत आहे, ती वेळ आणखीन येण्यासाठी सहा महिन्याचा वाट पाहावी लागणार असंच एक सरकारच्या माध्यमातून आता याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आज जरी बैठक झाली तरी या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही जी आर काढलेला आहे, आम्ही समिती गठीत केलेली आहे, समिती अभ्यास करेल हेच सांगितलं जाणार आहे. आता एक होऊ शकतं या समितीचा जो काही अहवाल अभ्यास करण्याचा कालावधी आहे हा सहा महिन्यावरून तीन महिने करणं किंवा तीन महिन्यावरून एक महिना करणं अशा प्रकारच्या काही बाबी केल्या जाऊ शकतात की खरंच मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून कर्जमाफीची घोषणा किंवा तसं वचन आश्वासन दिलं जातं हे देखील पाहण्यासारखं आहे. परंतु आज हा एक महत्त्वाचा असा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. आशा करूयात बैठक व्यवस्थित होईल आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भातील काहीतरी दिलासादायक अशी घोषणा होईल. धन्यवाद.